टाकळी येथील आशा सेविकांचा गट प्रवर्तिकेच्या मानसिक छळाला कंटाळून कामबंद आंदोलन, नऊ दिवसापासून कामबंद आंदोलन. मिरज तालुक्यातील टाकळी मालगाव भागातील आशा सेविकांचे नऊ दिवसापासून आंदोलनामुळे आरोग्य सेवा कोलमडली आहे. टाकळी व मालगाव येथे सोळा आशा सेविकेने गटप्रवर्तक मयुरा लेंगरे या आर्थिक मागणी व मानसिक छळ करीत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दोन सप्टेंबर पासून टाकळी येथील आठ आशा सेविका यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. आरोग्य सेविका बनसोडे या मासिक अहवालावर सही करण्यास टाळाटाळ करून कायम अपमानास्पद वागणूक देतात. सहीसाठी दिवसभर ताटकळत ठेवतात. गटप्रवर्तक मयुरा लेंगरे या मानधन काढण्यासाठी जबरदस्तीने पैसे मागतात. सदर पैशाची मागणी पूर्ण न केल्यास चुकीचा रिपोर्ट देण्याच्या धमक्या देतात. अशा सर्व सेवकांचे पैसे एका सेविकेला गोळा करायला सांगतात. काही वेळेस ऑनलाईनही पैसे त्यांना दिलेले आहेत. पैशाची मागणी पूर्ण न केल्यास सरपंच व ग्रामसभेसमोर आशा काम करत नसल्याचे सांगतात. सतत अपमानास्पद वागणूक देतात. विनाकारण मीटिंगला घेतात. रात्री अपरात्री मुद्दाम फोन करून माहिती घेतात. झेरॉक्स प्रतीचेही पैसे मागतात. आयुष्यमान कार्ड तयार करणाऱ्या ऑपरेटर करून प्रत्येकी दहा रुपये जबरदस्तीने कमिशन घेतात. आशांना कोणतेही ऑनलाईन ॲप्लिकेशनची माहिती न देता काम करण्यास सांगतात. गटप्रवर्तिका यांच्याकडून आमची आर्थिक व मानसिक छळवणूक होत असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी टाकळी व मालगावच्या आशा सेविकांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
टाकळी उपकेंद्राची आशा आहे. आमच्या गटप्रवर्तक मयुरा लेंगरे आहेत. आम्ही त्यांच्या अंडरखाली सोळा आशा आहे आणि आम्हाला वारंवार असं होतं आहे की आमच्या विरुद्ध, म्हणजे आम्ही कुठलंही काम केलं की हा काम हे काम व्यवस्थित नाही आहे किंवा ओरडणं, लाभार्थ्यांच्या पुढं ओरडणं, ह्या गोष्टी आता आम्हाला सहन होत नाही आहेत. म्हणून आम्ही आज त तक्रार लेखी तक्रार करत, त्याचप्रमाणे प पैसे घेणे, हे घेणे, पैसे स्वरूपात पैसे घेणे अशा गोष्टी चालू असतात. म्हणून आम्ही आज तक्रार करायला आलो आहे. जिल्हा परिषदला पण जाऊन तक्रार आम्ही दिलेली आहे. आता तालुका अधिकाऱ्यांना तक्रार करायला आलेलो आहे.
आरोग्य केंद्रात तर दिलंय, सांगा की
त्यांच्या महिन्याचं झेरॉक्स जे त्यांच्या कामाचे झेरॉक्स काढायचे असतात रिपोर्टचे, त्याचे पैसे ते आमच्याकडून घेतात. त्याचप्रमाणे कुठल्याही ठिकाणी आम्हाला लाभार्थ्यापुढे अपमा अपमानित करणे हा प्रकार नेहमी होतो. काम समजावून न सांगता ओरडणं हे सांगते. पैसे आम्ही देताना एक एकदा ऑनलाईन पण दिले आणि बॅ बाय हँड पण दिलेलं आहे त्यांना. प्रशिक्षण न देता आम्हाला आम्हाला कुठल्याही कामाचं ऑनलाईनचं प्रशिक्षण न देता नुसतंच ओरडणे, काम करून घेण्याचं प्रेशर करणे, कुठल्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट न करणे असं होतं.
अंगणवाडीच आहे ते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.